आपण पाहत आहोत जनकार्य न्यूज, जनतेच्या न्याय हक्कासाठी लढणारं एकमेव न्यूज चॅनल जनकार्य न्यूज.
कोल्हापुरात 800 सपाट्या स्पर्धा, कुरुंदवाडच्या 14 वर्षीय विघ्नेश गायकवाडचा प्रथम क्रमांक. कोल्हापूर येथे परिसरात आयोजित करण्यात आलेल्या सपाट्या पुशअप्स स्पर्धेत कुरुंदवाड येथील 14 वर्षीय विघ्नेश प्रथमेश गायकवाड याने 800 सपाट्या पूर्ण करत प्रथम क्रमांक मिळवला. या स्पर्धेचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर प्रसारित होत असून नागरिकांचे लक्ष वेधून घेत आहे. या स्पर्धेत जिल्ह्यातील विविध गावांमधील मुले व युवकांनी सहभाग नोंदवला. स्पर्धेसाठी ठराविक नियम व कालमर्यादा ठेवण्यात आली होती. सहभागी स्पर्धकांनी मोठ्या उत्साहात व शिस्तबद्ध पद्धतीने सपाट्या मारण्याचा व्यायाम प्रकार सादर केला. स्पर्धेत सपाट्या पूर्ण करणाऱ्या स्पर्धकांसाठी बक्षिसांची व्यवस्था करण्यात आली होती. कुरुंदवाडच्या विघ्नेश प्रथमेश गायकवाड याने अल्पवयात सातत्यपूर्ण सराव व मेहनतीच्या जोरावर 800 सपाट्या पूर्ण करत प्रथम क्रमांक मिळवला. त्याच्या या कामगिरीमुळे स्थानिक पातळीवर समाधान व्यक्त करण्यात येत आहे. या स्पर्धेचा उद्देश युवकांमध्ये व्यायामाची सवय निर्माण करणे व शारीरिक तंदुरुस्ती वाढवणे हा असल्याचे सांगण्यात आले. सध्याच्या काळात मोबाईल व अन्य कारणांमुळे कमी होत चाललेली शारीरिक हालचाल लक्षात घेता अशा प्रकारच्या क्रीडा स्पर्धा आवश्यक असल्याचे मत व्यक्त होत आहे. सोशल मीडियावर प्रसारित झालेल्या व्हिडिओमध्ये सहभागी मुलांचा उत्साह, जिद्द व शिस्त दिसून येत आहे. या स्पर्धेमुळे युवकांमध्ये व्यायामाबद्दल जागरूकता निर्माण होण्यास मदत होईल अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. जनकार्य न्यूजसाठी प्रतिनिधी नागेश गायकवाड.
जनकार्य न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.